नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत दोन सराईतांच्या मुसक्या आवळल्या. यामध्ये त्यांच्याकडून दोन घरफोड्या केल्याची कबुली करत लाखोंचा मुद्देमाल जप्त केलाय. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार विशाल पाटील यांना संशयित जॉय हा चोरीचे सोने विक्री करण्यासाठी सिन्नर फाटा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून या दोघांनाही ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवून चौकशी केल्यानंतर दोन आठवड्यापूर्वी दोन घरफोड्या केल्याची कबुली या संशयितांनी दिली. त्यांच्याकडून वीस हजारांची रोकड, एक लाखांची एक किलो चांदीची वीट, दीड लाखांची सोन्याची लगड, तीस हजाराचा मोबाईल असा एकूण तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, उपनिरीक्षक संदीप पवार, अंमलदार विशाल पाटील, अरुण गाडेकर, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. या चोरीचा तपास करत असताना निवृत्त न्यायाधीश रवींद्रनाथ गांगुर्डे हे पाच ते दहा जून दरम्यान परगावी गेले असता संशयितांनी त्यांच्या चेहडी पंपिंग परिसरातील अपार्टमेंटमधील फ्लॅटचा कडी कोयंडा तोडून ही चोरी केली. तसेच सोळा जून रोजी नाशिक रोड पोलिसात घरफोडीचा गुन्हा दाखल होता. मुंबई नाका हद्दीतील निवृत्त प्राध्यापिका ज्योती कुलकर्णी या देखील पाच ते सोळा जुलै दरम्यान मुंबईला गेल्या असता या दोघाही संशयितांनी घरफोडी करत एक लाख चौसष्ट हजारांचे सोन्या चांदीचे दागिने चोरी केल्याची कबुली नाशिक रोड पोलिसांना दिली. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, नाशिक.